रणपती शिवराय स्वारी आग्रा हा चित्रपट आता तीस जानेवारीला रिलीज होतोय आणि ही घोषणा आज झालेली आहे. आम्हाला पण सरप्राईज होतो खूप मोठं, कारण प्रीपोन झाला आहे चित्रपट. एकोणीस फेब्रुवारीला रिलीज होणार होता, तो तीस तारखेला होतोय. आणि ही एक काय म्हणूया विशेष अशी बातमी आहे आणि आनंद आहे या गोष्टीचा, कारण या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका कोण करणार असा सगळीकडे प्रश्न होता, चर्चा सुरू होती आणि आज फायनली आपल्याला कळलेलं आहे की अभिजीत श्वेतचंद्र हा आता करतो आहे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका. आणि त्याच्याबरोबर काम करत असताना आणि त्याचे सीन बघत असताना मला अक्षरशः छत्रपती शिवाजी महाराज साक्षात साकारलेत असं वाटत होतं. खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय, कारण हे सहावं पुष्प आहे शिवराज अष्टकातलं. या अष्टकाचा भाग होताना मुळात खूप छान वाटतं. या चित्रपटामध्ये अर्थातच माझी भूमिका आहे, पण मुघलांच्या साईडची भूमिका आहे. औरंगजेबाची बहीण जहाँआरा यांची भूमिका करते. कलाकार म्हणून खूप मजा आली, कारण तो सगळा गेटअप वेगळा होता. नेहमी नऊवारी साडीमध्ये आणि नथ घालून अशी मी असते, पण यावेळेला मी उर्दू बोलणार आणि त्या काळचा जो काही पेहराव आहे तो करणार, तर मी खूप एक्सायटेड होते. आणि अप्रतिम अशी ही फिल्म झालेली आहे. माझी खात्री आहे तुम्हाला खूप आवडणार आहे. आपण सगळेजण चित्रपटगृहामध्ये गर्दी करूया आणि जल्लोष करूया.
आतापर्यंत शिवाजी चित्रपटामध्ये तुम्ही मराठ्यांच्या भूमिकेत, तर यामध्ये तुम्ही कसं वाटतंय तुम्हाला?
खरं सांगायला तर कलाकार म्हणून हे एक्सपेरिमेंट करताना खूप मजा येत असते, कारण त्याच त्याच भूमिका मला करायला मिळत नाही, हे माझं नशीब मी समजते. कारण अष्टकाचं कसं आहे की तुम्ही एका भूमिकेमध्ये अडकला <laughs> किंवा तुम्हाला ते तेच करावं लागतं, पण फॉर्च्युनेटली मला वेगवेगळ्या भूमिका साकारता येत आहेत. म्हणजे सुभेदारमध्ये मी सावित्रीबाई केलं होतं, सुभेदारीन, आणि आता याच्यात एकदम मुघलांमध्ये जहा आराच करते आहे. तर हे जे व्हर्सटाईल रोल आहे ते करायला कायमच मजा येते, त्यामुळे मजा येते.
त्यामुळे तुम्हाला उर्दू भाषा बोलावी लागते, तर या भूमिकेसाठी कशी कसं कसा अभ्यास केला उर्दू भाषेचा?
उर्दू भाषेचा डेफिनेटली अभ्यास करावा लागला, कारण त्या काळची भाषा, त्याच्यात लेखन आपलं जे आहे ते दिगपाल लांजेकरांचं आहे आणि ते त्याला जसं अपेक्षित आहे तसं होणं फार गरजेचं होतं. तर त्याच्यामुळे त्याच्यासाठी काही वाणी संस्काराचे धडे घ्यावे लागले.
प्राध्यापक शामराव जोशी यांच्याकडे मी वाणीसंस्कार शिकते हे माहितीच आहे आता, तर त्यांच्याकडूनच मी उर्दूचं पण शिक्षण घेतलं आणि त्या चित्रपटासाठी फार गरजेचं होतं, कारण तो ते जे वातावरण आहे ते ज्या पद्धतीनं सगळं दिसतंय त्यामध्ये ते चपखल पात्र बसलं पाहिजे, यासाठी मी मेहनत घेतली आणि भाषेवर जास्त घेतली. सो बघू आता कसं झालंय ते.
मी या चित्रपटाच्या शूटिंगच्या वेळचा काही अनुभव आहेत का तुमचे?
या चित्रपटाच्या शूटिंगच्या वेळचा अनुभव म्हणजे खरं सांगायला गेलं तर हे जेव्हा चॅलेंजेस येतात ना, दिग्पालच्या सिनेमांमध्ये वेगवेगळे चॅलेंजेस आम्हाला मिळतात की यावेळेला ही भूमिका करायची आहे किंवा ती भूमिका करायची, तर त्यावेळेला इतका अभ्यास असतो आणि इतकं प्रेशर असतं, त्यावेळेला आपला परफॉर्मन्स चांगलं होणं याच्याकडे आमचं इतकं लक्ष असतं की बाकी मला असं वाटतं कुठे लक्ष जात नाही. मग जेव्हा चित्रपटाचं शूटिंग संपतं त्यावेळेला जाऊन मग तिथे आम्ही बसतो आणि मग काही वेळ चित्रीकरण बघत असतो, त्यावेळेला मजा वगैरे होतात. पण अदरवाईज काही असं विशेष नाही, खूप फोकस्ड असतो आणि ते फोकस असण्याचा खूप फायदा होतो पात्रासाठी.
चित्रपटामध्ये केलेला आवडलेला एखादा खास प्रसंग,
तुम्हाला प्रसंग वगैरे सांगितले तर तुमची मजा जाईल, कारण ते प्रसंग अतिशय महत्त्वाचे प्रसंग आहे. चित्रपटामध्ये जेव्हा ते येतात तेव्हा खरं तर ते एकदम काय म्हणूया मेन पॉइंट आहे जो जिथून चित्रपट असा वरती वरती जातो आणि तिथेच माझी नेमकी एंट्री आहे. त्यामुळे मी सॉरी सांगू नाही शकणार, पण चित्रपट बघा म्हणजे तुम्हाला कळेल तीस जानेवारीला.
एखादी आठवण तुम्ही शिकू शकाल त्यावेळेची?
एक आहे की आमचे जे त्यावेळेचा पेहराव होता तर तो इतका हेवी होता, खूप हेवी होता. म्हणजे मला असं वाटतंय की तो जो ड्रेस होता अनारकलीसारखा, तर तो ड्रेस ऑलमोस्ट तीस ते पस्तीस किलोचा होता आणि तो घालून बसणं, कारण काय व्हायचं की पूर्ण दरबाराचं शूटिंग आहे, मास्टर लागल्यानंतर क्लोज लागायला खूप वेळ लागायचा आणि इन बिटवीन आम्हाला ते कॅरी करायचं असायचं. सो दिवस दिवसभर ते हेवी ज्वेलरी, आणि ती ज्वेलरी पण खूप हेवी होती, तुम्हाला कळेल, तुम्हाला लक्षात येईल की ते किती हेवी होतं, ते दिसतानाही दिसतंय तेवढं. तर ते घालून दिवसभर वावरणं हा टास्क होता माझ्यासाठी. मग तेव्हा असं वाटलं नऊवारी सोपी असते आणि ते बरं असतं.
चित्रपट येणार आहे तीस जानेवारी, त्याबद्दल प्रेक्षकांना.
मी प्रेक्षकांना आव्हान करणार आहे, आग्र्याहून सुटका हा विषय सगळ्यांनी आपल्या पाठ्यपुस्तकात वाचलेला आहे आणि आपल्या सगळ्यांचा आवडता तो धडा होता. आणि आता दिगपाल लांजेकरांच्या दृष्टीनं हा चित्रपट बघायला मिळणार आहे म्हणजे किती मजेशीर असेल याची कल्पनाच तुम्ही करू शकता. त्यामुळे तीस तारखेला, तीस जानेवारीला हा चित्रपट संपूर्ण जगभर प्रदर्शित होतोय, तेव्हा चित्रपटगृहामध्ये जायचंय, जल्लोष करायचा आहे. काही दिवसातच शिवजयंती आहे, तर आपण आठवडाभर याचा जल्लोष करू शकतो आणि हा चित्रपट मेजवानी असणार आहे.
ह्याच्यातली गाणी आत्तापर्यंतच्या अष्टकातली गाणी होती त्याही पेक्षा खूप धमाल अशी गाणी आहेत. म्हणून तुमचं शंभर टक्के तुम्ही एंटरटेन व्हाल आणि तुम्हाला एक छान इतिहासाची ओळख होईल. त्यामुळे हा चित्रपट नक्की बघा.